नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या रूममेट्स आलो होतो राजगडला. तर आम्ही खूप एक्सायटेड होतो, त्याच्यामुळे सकाळी 7 वाजता उठलो होतो. आम्ही खूप लेट झालो होतो उठायला आणि आम्हाला लेटच होणार होतं हे आम्हाला माहीत होतं. तरी पण आम्ही पटपट उठलो. मोनाली दिदी चपाती करत होती, दिदी चहा पण पित होती आणि राणीचं चाललं होतं बटाट्याचं भरीत करण्यासाठी आणि तनू आपली मस्तपैकी चहा पित होती. ऋतूनी आम्हाला सगळ्यांना चहा बनवून दिला होता आणि सगळेजण चहा वाटू वाटू घेत होते. इकडे एका पुरीनी पितळीत घेतला होता, दोघींनी डब्यात. हिनी तर एवढा मोठा कप घेतला होता ना, म्हणजे असा बारीक दिसलं पाहिजे पण चहा मात्र जास्तच आला पाहिजे. आणि मी आपल्या छोट्याशा कपामध्ये घेतला होता, तो पण मला काही संपला नाही. त्याच्यामुळे मग मी छोटासा जो कप आहे ना चहाचा त्याच्यामध्येच घेतलं आणि तेच पेत बसले, कारण की मला चहाने जास्त मळमळ होती. पण चहा पिल्याच्यानंतर मस्तपैकी फ्रेश वाटलं. राणी इकडे बटाटे कापत होती, कारण की आम्हाला इकडे बटाट्याचं भरीत करायचं होतं. ऋतिकाला वाटलं कमी चहा आहे, पण तिला काही संपत नव्हता. आणि दिदी मी तर मस्तपैकी फ्रेश झालो होतो. माझी आंघोळ राहिली होती, पण दिदी आंघोळ वगैरे करून सगळं करून आली होती. नंतर मी चपात्या मोजित होते. तसं चपात्या काही मोजती नाही, पण आम्हाला किती किती लागतील त्याच्यामुळे मी मोजित होते. मग आम्ही मिरचीचा खरडा केला होता, बटाट्याचं भरीत केलं होतं आणि चपात्या केल्या होत्या. म्हणजे तिथं जाऊन आपल्याला जेवायला, कारण की गडावरती काही जेवायला नव्हतं, आम्हाला हे माहीत होतं. त्याच्यामुळे मग आम्ही इकडं सगळी तयारी करून गेलो होतो. आम्हाला जरा पोचायला टाईम होणार होता, आम्हाला हे माहितीच होतं. मध्ये आम्ही जरा थोडंसं थांबलो होतो. तिथून निघल्याच्या नंतर ना मग आम्हाला असं वाटत होतं, एक कोणता पण डोंगर दिसला ना आम्हाला असं वाटायचं आला राजगड. आणि राजगड आणि तोरणा शेजारी शेजारीच होता आणि जायचा प्रवास तर एक नंबर होता. कोणाला मळमळ झाली नाही, काही नाही, काही नाही. सगळे सुखरूप पोचले आणि सगळे सुखरूप घरी पोचले हीच आमची प्रार्थना होती. पण तसंच झालं. आणि लांबून तर एवढा मस्त किल्ला दिसत होता ना, असं वाटलं आता आम्ही ना इतकं पटापट सगळा किल्ला करू ना, फार विचारता सोय नाही. पण तिथं गेल्याच्या नंतर ना जेव्हा आपण पहिली पायरी चढायला चालू करतो ना तेव्हा पार घाम घाम चालू होतं लगेच थोडं थोडं पुढं गेल्याच्या नंतर. इकडं सगळीकडं पार्किंग वगैरे लावली होती, उसाचा रस वगैरे पिला आम्ही स्टार्टिंगला, म्हणजे थोडीशी एनर्जी येईन. नंतर दिदी आणि मी प्रवास चालू केला. माझ्याकडे बॅग दिली होती, बॅगीमध्ये तर तीन तीन बॉटल होती पाण्याच्या, त्याच्यामुळे लईच दमल्यासारखं झालं होतं. इथं सगळं काही लिहिलेलं होतं आणि पुढं गेल्याच्या नंतर ना असं पण लिहिलं होतं, वाघ आणि सिंहाचा खूप भीती, त्याच्यामुळे आम्हाला लईच जास्त भीती वाटायला लागली. मध्ये थांबल्याच्या नंतर आम्ही ताक पिलो आणि माझा अवतार तर एवढा बेकार झाला होता ना की बास रे बास, खूप गरम होत होते एवढ्या थंडीच्या वेळेस पण. आणि आम्हाला किल्ला वरून असा मस्त मस्त दिसत होता, त्याच्यामुळे आम्हाला थोडं एक्साइटमेंट पण होती, कधी जाईन कधी जाईन. नंतर आम्हाला पहिला दरवाजा लागला, पाली दरवाजा. आम्ही इथं दर्शन वगैरे घेतलं, पाया पडलो आणि आतमध्ये गेलो तर इकडं माणसं डायरेक्ट झोपली होती, कारण खूप दमली होती सगळेजण. आमची दिदी तर एवढी एक्सायटेड होती, डायरेक्ट सगळ्यांच्या पुढंच होती, त्याच्यामुळे मग तिच्या मागं मागंच मी चालले होते. मला तर पार नको नको झाली होती. आणि मग मस्तपैकी कमराला बांधलं होतं मी स्वेटर, कारण की मी ते घालू पण शकत नव्हतं, कारण खूपच गरम झालं होतं. दीदीने फक्त टोपी घातली होती, बाकी काहीच नाही. मग इथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं. तिने आतमधून तर डायरेक्ट ना कडीच लावून घेतली होती, मला काही उघडीत पण नव्हती. नंतर मग ती कडी उघडली, आम्ही बरेच आतमध्ये गेलो आणि आम्ही दोनदा तीनदा तरी उसाचा रस काही ना काहीतरी पितच होतो, कारण खूप गरम होत होतं.
आणि इथून तर एवढा मस्त नजारा दिसत होता ना, इकडं तलाव वगैरे. आम्हाला मग इथं सगळं आम्ही वाचलं नक्की कुठं काय जायचं, कुठं काय जायचं. पहिल्यांदा म्हणलं पद्मावती माचीच करू, कारण की तीच जरा जवळ होती. नंतर मग बालेकिल्ला, मग बाकीचं सगळं करू आपण. मग पाली दरवाजा तर आमचा ऑलरेडी झाला होता. मग पद्मावती माची जायचं होतं, मग सुवेळा माची, बालेकिल्ला आणि संजीवनी माची, अशा प्रकारे आम्हाला सगळं प्रवास करायचा होता. इकडं आम्ही पद्मावती माचीकडे गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतर ना सगळं फिरून झाल्याच्या नंतर मग आम्हाला लगेच जेवण पण करायचं होतं. आणि लांबून तर एवढा मस्त नजारा दिसत होता ना इकडं बालेकिल्ला, परत संजीवनी माची वगैरे, लई एक नंबर. पण आम्हाला असं झालं होतं कधी आम्ही एकदाच जातोय. इथं राजवाड्यांचे अवशेष वगैरे होते, अंबरखाना आणि ते सगळं होतं. इकडं तर वानरांनी तर फार धुमाकूळच घातली होती. ते आणि त्यांची फॅमिली तर स्टेसाठीच होते वाटतं. मग आम्ही पुढं आल्याच्या नंतर आम्हाला इथं समजलं की आमच्या साईडचीच बरेच माणसं होती कॅम्पिंगसाठी आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही 2-4 दिवस इथे ना राजगडाचा आम्ही थोडासा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे. आणि त्यांनी आम्हाला बरंच समजून सांगितलं, आम्ही ते ऐकलं. आणि त्यांनी सांगितलं का इथे ना सगळे सैनिक वगैरे राहत होते, तिकडं त्यांचं जेवायचं किचन वगैरे होते त्या साईडला आणि इकडं महाराज राहत होते बालेकिल्ल्यावरती ते आणि त्यांच्या राण्या. तर त्यांनी आम्हाला सगळं सांगितलं, पद्मावती माचीकडे जा तुम्ही, इकडं पहिलं तुम्हाला लागेल रामेश्वर मंदिर. म्हणजे आम्ही इथं महादेवाच्या पाया पडलो आणि पुढं पाया पडल्याच्या नंतर मग आम्हाला पुढं पद्मावती मंदिर होतं, मग पद्मावती तलाव होतं आणि तिथंच आम्हाला जेवायचं होतं, कारण की आम्हाला खूप भूक लागली होती. जवळजवळ 2-2.5पेक्षा पण जास्त वाजून गेले होते. आम्ही इथंच होतो, 3 वाजले होते आणि आम्ही अजून जेवलो पण नव्हतं, फक्त चहा आणि वडापाव खाऊन आलो होतो. इथंच आम्हाला जेवायचं होतं. मग पुढं गेल्याच्या नंतर तलाव वगैरे पाहिला, परत चोर दरवाजा पाहिला. चोर दरवाजाकडे जायलाच तर आम्हाला खूपच भीती वाटत होती, म्हणलं तिकडे जायलाच नको. इकडं आम्ही परत वाचलं कुठं काय आहे, पद्मावती देवीचं दर्शन घेतलं आणि निघालो. इकडं पद्मावती तलाव होतं ना त्या साईडला, आणि त्या साईडलाच गेल्याच्या नंतर इकडं चोर दरवाजा होता. आणि चोर दरवाजा तर एवढा कठीण प्रवास होता ना, एवढा छोटासा दरवाजा आणि त्याच्यातून आहे ना सगळेजण येत होते, बरेच जण माणसं त्याच्यातून पण प्रवास करत होती. पण आम्हाला ते पाहून तर असं वाटलं बाबा, असं खाली जरी पाहिलं ना असं वाटतं जसं काय पडंग काय, एवढा खतरनाक प्रवास होता. बऱ्याच वेळ बसल्याच्या नंतर मग आम्हाला ना इथं तलावापाशी आम्ही बसलो. तिथं म्हणले पाय टाकून बसायचं नाही, कारण की तिथं मासे होते, पण पाय टाकून काही बसलो नाही. तिथंच थोडा वेळ, बराच वेळ बसलो. मग खाली गेल्याच्या नंतर आम्ही म्हणलं थोडासा चोर दरवाजा पण आपण पाहू, थोडंसं निम्म्यातून जाऊन तरी पाहू. इकडं तर खूपच कचरा वगैरे होता मोक्कार पार. आणि इकडं माणसं ना फक्त जात होती, येणारी तर कुणीच नव्हती, कारण की आम्हाला असं वाटतं आम्हीच लई लेट झालो होतो. आमची दिदी इकडून पाहत होती, पण ती म्हणली मला आता भीती वाटायला लागली, मग ती पण वरती आली. मग आम्ही सगळेजणांनी इथं फोटोशूट वगैरे केले, नंतर खूप सारा एन्जॉय केला आणि जेवण पण केलं. मग जरा एनर्जी आली. मग आम्हाला जायचं होतं बालेकिल्ला वगैरे. आणि मला 100% गॅरंटी होती, कारण की माझी चार्जिंग तर थोडीच राहिली आहे आणि ती संपणार म्हणजे संपणार, कारण की कुठं माणसं लांब गेलं आणि माझी चार्जिंग राहिली असं कधी जिंदगीत होत नाही. मग सगळं प्रवास वगैरे केला आणि फायनली माझी चार्जिंग संपली. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.